नमस्कार. आज आपण एका अशा गोष्टीबद्दल बोलणार आहोत जी आपल्या सगळ्यांच्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग आहे, पैसा. कसा सुरू झाला हा प्रवास, काय आहे त्याची कहाणी, चला जाणून घेऊया.
अच्छा, कधी विचार केलाय का की जर पैसा अस्तित्वातच नसता तर काय झालं असतं? कल्पना करा, असं जग जिथे प्रत्येक व्यवहार थेट वस्तूंच्या अदलाबदलीने व्हायचा. म्हणजे हवी असलेली गोष्ट मिळवण्यासाठी समोरच्याला हवी असलेली गोष्ट आपल्याकडे असणं गरजेचं होतं. तर मग आपण आपल्या या कहाणीची सुरुवात त्याच जगापासून करूया. एक असं जग जिथे पैसा नव्हता, होतं फक्त वस्तू विनिमय, म्हणजे बार्टर सिस्टम.
म्हणजे बघा, हे किती किचकट होतं. समजा एका शेतकऱ्याकडे भरपूर धान्य आहे आणि त्याला चपला हव्या आहेत, तर त्याला असा चांबार शोधावा लागायचा ज्याला चपला द्यायच्या आहेत आणि योगायोगाने त्याला धान्याचीच गरज आहे.
यातली सगळ्यात मोठी अडचण हीच होती की याला गरजांचा दुहेरी योगायोग लागायचा. म्हणजे दोन्ही लोकांच्या गरजा एकमेकांशी जुळल्या पाहिजेत. आणि हे किती दुर्मिळ असणार, नाही का? त्यामुळेच ही पद्धत खूपच त्रासदायक होती आणि त्याने आर्थिक विकासाची गाडी अक्षरशः थांबवली होती.
याच समस्येवर मात करण्यासाठी माणसाने एक भन्नाट तंत्रज्ञान शोधलं. हो, तंत्रज्ञानच. आणि ते म्हणजे पैसा. हा काही एका रात्रीत झालेला शोध नाहीये, तर गेल्या हजारो वर्षांपासून तो सतत बदलत, विकसित होत गेला आहे.
आणि हा प्रवास खरंच खूपच इंटरेस्टिंग आहे. सगळ्यात आधी वस्तूच पैसा म्हणून वापरल्या जायच्या, म्हणजे धान्य, शिंपले, गुरं. मग आली धातूची नाणी. आपल्या भारतात इसवी सन पूर्व 400च्या सुमारास याची सुरुवात झाली. त्यानंतर चीनमध्ये 10व्या शतकात कागदी चलन आलं आणि तिथून पुढे cheque, credit card, debit card आणि आता तर आपण सगळेच वापरतो ते इलेक्ट्रॉनिक मनी.
बरं, मग आज आपल्याकडे हा आधुनिक पैसा आहे. पण कधी विचार केलाय का की पैसा नक्की करतो तरी काय? असं काय आहे त्यात की तो इतका महत्वाचा बनला आहे? काय आहेत त्याची सुपर पॉवर्स?
मुख्यतः पैशाची दोन कामं आहेत. पहिलं, ते विनिमयाचं माध्यम आहे, म्हणजे देवाणघेवाण सोपी करतं. आणि दुसरं, ते मूल्याचं मापक आहे, म्हणजे प्रत्येक गोष्टीची किंमत ठरवण्यासाठी एक कॉमन स्केल. याशिवाय पैसा आपल्याला भविष्यासाठी बचत करायला आणि उधारीचे व्यवहार करायलाही मदत करतो.
आता इथे गंमत आहे. एक असतो पैसा आणि दुसरा असतो सदृश्य पैसा, म्हणजे पैशासारखा दिसणारा. फरक काय? तर बघा, आपल्या पाकिटातल्या नोटा किंवा बँकेतले पैसे आपण लगेच वापरू शकतो. ते आहेत 100% लिक्विड. पण समजा फिक्स्ड डिपॉझिट किंवा बॉन्ड्स असतील तर ते थेट वापरता येत नाहीत. आधी त्यांना कॅशमध्ये कन्व्हर्ट करावं लागतं. पण त्याचा एक फायदा आहे, त्यावर आपल्याला व्याज मिळतं.
अच्छा, तर आता हे पाहूया की हा पैसा अर्थव्यवस्थेत फिरतो कसा. कारण पैसा कधीच स्थिर नसतो. तो एखाद्या शरीरातल्या रक्तासारखा असतो, जो अर्थव्यवस्थेला जिवंत ठेवण्यासाठी सतत फिरत राहतो. हे चक्र सुरू होतं आपल्यापासून, म्हणजे कुटुंब संस्थांपासून. आपण सगळेच कुठेतरी काम करतो, बरोबर? कंपन्यांमध्ये, व्यवसायांमध्ये आपण आपला वेळ आणि श्रम देतो.
आणि या कामाच्या मोबदल्यात त्या कंपन्या आपल्याला पगार किंवा मजुरी देतात. म्हणजे बघा, पैसा कंपन्यांकडून आपल्या घरापर्यंत पोहोचला.
आता आपल्याकडे आलेल्या या पैशाचं आपण काय करतो? तर आपण तोच पैसा त्या कंपन्यांनी बनवलेल्या वस्तू आणि सेवा विकत घेण्यासाठी वापरतो. म्हणजे पैसा परत आपल्याकडून कंपन्यांकडे गेला आणि हे चक्र असंच अविरतपणे सुरू राहतं. आणि इथे एक खूपच भारी कन्सेप्ट आहे, पैशाचा भ्रमणवेग. याचा अर्थ काय? तर सिस्टीममध्ये किती पैसा आहे यापेक्षा तो किती वेगाने फिरतोय हे जास्त महत्वाचं आहे. म्हणजे एकच नोट किती हात बदलते.
चला, एक सोपं उदाहरण बघू. विचार करा, एक 100 रुपयांची नोट आहे. ती एका दिवसात 10 वेगवेगळ्या व्यवहारांसाठी वापरली गेली. म्हणजे 10 वेळा ती एका खिशातून दुसऱ्या खिशात गेली.
तर याचा अर्थ काय होतो? त्या एकाच 100च्या नोटेने दिवसभरात तब्बल 1000 रुपयांचे व्यवहार पूर्ण केले. ही आहे वेलॉसिटी ऑफ मनीची खरी ताकद.
ठीक आहे, पैसा फिरतोय, व्यवहार होताय, सगळं छान आहे. पण ज्या पैशासाठी आपण सगळे एवढी मेहनत घेतो, त्या पैशाची स्वतःची किंमत काय आहे? त्या कागदाच्या तुकड्याचं खरं मूल्य काय?
तर ह्याचं उत्तर एकदम सोपं आहे. पैशाचं मूल्य म्हणजे त्याची खरेदी शक्ती. म्हणजे एका विशिष्ट रकमेत आपण किती वस्तू किंवा सेवा विकत घेऊ शकतो, हेच त्या पैशाचं खरं मूल्य आहे.
आणि इथे एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. हे नातं नेहमी उलटं असतं. म्हणजे जेव्हा वस्तूंच्या किमती वाढतात, ज्याला आपण महागाई म्हणतो, तेव्हा आपल्या पैशाची किंमत, त्याची खरेदी शक्ती कमी होते.
हे उदाहरण पाहिलं की लगेच लक्षात येईल. समजा 1999मध्ये 10 रुपयांत 1 किलो साखर मिळत होती. पण 2010पर्यंत साखरेचा भाव वाढून 20 रुपये किलो झाला. आता काय झालं? आता त्याच 10 रुपयांत फक्त अर्धा किलो साखर मिळते. म्हणजे बघा, नोट तीच आहे, पण वस्तूची किंमत वाढल्यामुळे त्या नोटेचं मूल्य अर्ध झालं.
तर वस्तुविनिमयाच्या त्या जगापासून ते आजच्या डिजिटल पेमेंटपर्यंत पैशाने एक मोठा पल्ला गाठला आहे. त्याने स्वतःला नेहमीच गरजेनुसार बदललं. पण हा प्रवास इथेच थांबणार नाहीये. तंत्रज्ञान ज्या वेगाने बदलतंय ते पाहता पैशाचं भविष्य काय असेल, हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?